नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTV मध्ये तुमचं स्वागत. पुन्हा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या. बघा, वाल्मिक कराडच्या संदर्भामध्ये एक महत्वाची घडामोड जी आत्ता वेगळ्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचते आहे, ती काय सूचित करते तर गुन्हेगार कितीही मोठा असू द्या, गुन्हेगार कितीही मोठा असू द्या, त्याच्या नावावरती कितीही मोठे गुन्हे असू द्या, पण तो एकदा का पोलीस खरोखरच्या पोलीस चौकशीमध्ये अडकला की मग त्याचं काय होतं. जसं आता वाल्मिक कराडची चौकशी सुरू झाल्यानंतर त्याला रात्री ऑक्सिजन लावावा लागला अशा पद्धतीची माहिती समोर येते आहे. बरं, ह्या वाल्मिक कराडबद्दल इतक्या वदंता आणि इतक्या माहितीचा स्रोत आता परळी आणि त्या भागातनं येतोय. एका प्रेक्षकाने आम्हाला असं कळवलं आहे की वाल्मिक कराड हा 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेलं परळीच्या वैजनाथाचं जे मंदिर आहे तिथे दर सोमवारी दर्शनासाठी जायचा आणि खास करून श्रावण सोमवारामध्ये तर दर सोमवारी तो असायचाच आणि तेव्हा विशिष्ट काळासाठी वाल्मिक कराडचं दर्शन पूर्ण व्हावं म्हणून त्या परळी वैजनाथच्या मंदिरातलं दर्शन बंद असायचं. आता ही माहिती लोक सांगतात. आता हे खरं खोटं किती, पण त्याच्या संदर्भातले काही व्हिडिओ पण त्या संबंधित प्रेक्षकांनी पाठवले, सुरक्षेच्या कारणामुळे मी त्याचं नाव नाही सांगत. आता ज्या परळी थर्मलचा विषय आम्ही सध्या चर्चेत आणला होता, 3-4 दिवसापूर्वीच्या त्या दाधारी वडगावची गोष्ट जी 2012ची होती, जी मी तुम्हाला सांगितली होती. आता त्या फ्लाय ॲश बद्दल इतक्या नव्या गोष्टी येत आहेत की फ्लाय ॲशचं टेंडर हे 15-16 कंपन्यांना दिलं होतं, परंतु एकही कंपनी किंवा त्याचे अधिकारी हे त्या परळी थर्मलच्या ऑफिसमध्ये जात नव्हते, ही गोष्ट आहे. त्याच्यानंतर वाल्मिक कराडच्या संदर्भातनं इतक्या वेगवेगळ्या गोष्टी, म्हणजे केसमधनं अमक्याचं अपहरण झालं होतं, तमक्याचे खून झाले होते वगैरे, अशा सगळ्या गोष्टी येत आहेत. फार कशाला, काल जेव्हा CIDने वाल्मिक कराडचा जामीन होऊ नये यासाठी न्यायालयामध्ये आर्ग्युमेंट केली, कारण सरकारी पक्ष आहे तो, तर त्यांनी तेव्हा 19 गुन्ह्यांचे तपशील दिले. आता खरा प्रश्न निर्माण होतो की वाल्मिक कराडच्या संदर्भामध्ये एवढे 19 गुन्हे दाखल होईपर्यंत आणि त्याला पोलीस संरक्षण मिळेपर्यंत परळी आणि त्या परिसरातली यंत्रणा काय करत होती. आणि म्हणून असा एखादा गुन्हेगार आता जेव्हा त्याची चौकशी सुरू आहे, बरं तो जो आरोपी आहे सुदर्शन घुले, ह्याच्या दोन नातलगांना की काय दोन साथीदारांना समोर बोलवून त्याच्या समोरासमोर वाल्मिकची चौकशी केली गेली आहे असं म्हणतात. आणि वाल्मिकचे पाय आणखी खोलात जाऊ शकतात, कारण वाल्मिकच्या अनुषंगाने काल जेव्हा सरकारी पक्षाच्या वतीनं वाल्मिकला 15 दिवसाची सीआयडी कोठडी मागितली तेव्हा वाल्मिकचा दुर्दैवी संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणातला जो सहभाग आहे त्या सहभागाबद्दलचं वाच्यता सीआयडीने केली आणि खरोखरच मुख्यमंत्र्यांनी या संदर्भामध्ये जे सभागृहामध्ये आश्वासन दिलेलं आहे की जर वाल्मिकचा ह्या सगळ्या प्रकरणामधला सहभाग आढळून आला, आणि बाय the way Valmik हा तोपर्यंत निर्दोष आहे जोपर्यंत तोपर्यंत निर्दोष आहे जोपर्यंत तो कायद्याने गुन्हेगार सिद्ध होत नाही. त्यामुळं वाल्मिक कराडला पाहण्यासाठी किती लोक केज पोलीस स्टेशनच्या बाहेर आले, त्याचं जेव्हा मेडिकल झालं तेव्हा काय नेमकं घडलं, ह्यापेक्षा वाल्मिक कराडचा जो धीर सुटत चाललाय, कारण ऑक्सिजन केव्हा लागतो तर तुमच्या शरीरातला जो SpO2 आहे, म्हणजे तुमच्या शरीरातले रक्त पातळीतली ऑक्सिजनची पातळी, म्हणजे ज्याला आपण आता कोविड काळामध्ये सगळ्यांना, तर तो जो SpO2 असतो तो SpO2 जेव्हा घसरतो तेव्हा तुम्हाला ऑक्सिजनची गरज पडते. म्हणजे एकतर दिसतं असं आहे की ज्या बातम्या येतात त्याप्रमाणे वाल्मिकची कसून चौकशी सुरू आहे आणि त्या चौकशीमध्ये ज्या पद्धतीनं वेगळ्या संदर्भातनं पोलीस अपेक्षित पद्धतीनं त्याला प्रश्न विचारत असतील की तुझा संतोष देशमुख खून प्रकरणातला सहभाग काय, कारण त्यांनी स्वतःच सांगितलं आहे सोशल मीडियावरती पोस्ट करून की माझा ह्या प्रकरणाशी संबंध नाहीये, केज पोलीस स्टेशनमध्ये जो गुन्हा दाखल झाला तो राजकीय कारणामुळे झाला आणि त्यामुळे त्याला पूर्ण ह्या त्याच्या म्हणण्याचा जो काही भाग आहे, कारण आता काय होईल, पोलीस मुळात सुदर्शन घुले आणि त्याच्या साथीदारांना समोरासमोर बसून विचारतील की बाबा सुदर्शन घुलेनी ज्या पद्धतीनं हा खून केलाय किंवा त्याचा जो सहभाग दिसतो आहे त्या प्रकरणामध्ये तुझा सहभाग काय, आणि समोरासमोर हे लोक बसलेले असल्यामुळं ते एकमेकांच्या पेक्षा वेगळे काही मुद्दे मांडू शकत नाहीत, कारण हा काय बोलला तर त्याची विसंगती ह्याच्यातनं येणार आहे किंवा ह्याची विसंगती ह्याच्यातनं येणार आहे. त्या विसंगतीतनं वाल्मिक कराडला ऑक्सिजन लावावा लागला का, हा खरा प्रश्न आहे ज्याचा आता संदर्भ माध्यमामध्ये येतो आहे आणि त्याचे खुलासेवार विवेचन होतील. कदाचित सीआयडीचे लोक म्हणतील की असं काही घडलंही नाही, पण वाल्मिक कराडला आता 15 दिवसाची जी पोलीस कोठडी दिली त्यातनं ह्या ज्या चुरस कहाण्या येत आहेत की वाल्मिक कराड हा परळी वैजनाथाच्या दर्शनासाठी जायचा तेव्हा मंदिर बंद असायचं वगैरे, किंवा वाल्मिक कराडला जे टेंडर मिळालं फ्लाय ॲशचं, त्या फ्लाय ॲशचं टेंडर इतर कंपन्यांना मिळून सुद्धा तिथे ते लोक जाऊ शकले नाहीत वगैरे, किंवा माझी आणखीन एक माहिती ती प्रेक्षक माहिती देतात आणि त्याची आम्ही पडताळणी करतो आहोत, पण पूर्णपणे खात्री झाल्याशिवाय आम्ही ते मुद्दे मांडणार नाही. तर हे सगळे जे मुद्दे आहेत ना ते मुद्दे कायद्याच्या चौकटीत फारसे महत्वाचे नाहीत, पण एक व्यक्ती कसा आहे, कारण स्वतः सीआयडी काय म्हणाली की वाल्मिक कराड हा जो व्यक्ती आहे ह्या व्यक्तीची तिथे दहशत आहे आणि त्याच्या विरोधामध्ये इतके सगळे गुन्हे असल्यामुळं त्यांनी काय काय केलेलं आहे याचा आम्हाला शोध घ्यायचा आहे, म्हणून त्याला पोलीस कोठडीत द्या. ती पोलीस कोठडी आता मान्य झाली. आणि मी पुन्हा म्हटलं आणि आधीही म्हटलंय की जर तुम्ही खरोखर गुन्हेगार नसाल तर तुम्ही जेव्हा पोलिसांच्या तावडीत सापडता तेव्हा भल्या भल्याची भंबेरी उडते आणि ती भंबेरी जशी आता वाल्मिक कराडची उडालेली आहे असं या बातम्यातनं दिसतंय. पुढं मुख्यमंत्र्यांनी घोषित केल्याप्रमाणे एक SIT स्थापन झालेली आहे आणि त्या SITचे तपशील सुद्धा आता आमच्या हातामध्ये आहेत की ते SIT कोणाची आहे, त्या SITचं मुख्य काम काय, ही SIT नेमकं कामकाज काय करणार आहे आणि या SITनं हा जर तपास नीट केला तर काय होऊ शकतं. तर ऑब्व्हियसली वाल्मिक कराडचा ह्या सगळ्या प्रकरणातला जो सहभाग आहे तो सहभाग स्पष्ट होऊ शकतो. तर या SITचे प्रमुख असणार आहेत डॉक्टर बसवराज तेली. बसवराज तेली हे मला वाटतं की सांगलीमध्ये होते, त्याचे काही तपशील मी काढलेत, ते SP म्हणून होते, आंध्र प्रदेश केडरचे ते अधिकारी आहेत. त्यांच्या मिसेस सुद्धा IAS officer आहेत, त्या सध्या सोलापूर महानगरपालिकेच्या मुख्याधिकारी किंवा त्याला तुम्ही कमिशनर म्हणा, आयुक्त म्हणा, आयुक्त आहेत त्या सध्या. तर हे बसवराज तेली हे कोण आहे, तर त्यांच्या अध्यक्षतेखाली ही 10 जणांची जी SIT स्थापन झाली आहे ती महत्वाची आहे. डॉक्टर बसवराज तेली हे भारतीय पोलीस सेवा अधिकारी असून त्यांचा जन्म कर्नाटक राज्यातील बेळगाव जिल्ह्यातील रायबाग तालुक्यातील हंदीगुंद या गावात झाला. हे तपशील का महत्वाचे आहेत मी तुम्हाला सांगतो. त्यांचे 10वीपर्यंतचे शिक्षण हंदीगुंद येथेच झाले, तर महाविद्यालयीन शिक्षण बेळगावात त्यांनी पूर्ण केलं. त्यानंतर त्यांनी मंगळूर येथे MBBS ची पदवी घेतली. सन 2010 मध्ये त्यांनी आंध्र प्रदेश केडरमधून भारतीय पोलीस सेवेमध्ये प्रवेश केला. आणि मी जे म्हणालो की त्यांच्या मिसेस सुद्धा IAS officer असल्यामुळं आपल्याकडे IAS आणि IPS अधिकाऱ्यांना त्यांची लाईफ पार्टनर ज्या राज्यात अधिकारी आहे तर त्या राज्यात त्यांना केडर बदलून मिळतं, ती त्यांना संधी आहे. तसं काही झालं असू शकतं. महाराष्ट्रात डॉक्टर बसवराज तेली यांनी विविध पदावर काम केलेलं आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक म्हणून त्यांनी कार्यभार सांभाळला होता. त्यानंतर त्यांची पदोन्नती होऊन ते पुणे येथे त्यांची बदली झालेली आहे. सांगलीमध्ये त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये बेसिक पोलिसिंगवरती भर दिला, स्थानिक नागरिकांशी संवाद वाढवला वगैरे. त्यांनी पुण्यामध्ये पोलीस उपायुक्त DCP म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची त्यांनी महत्वाची भूमिका बजावलेली आहे. त्यांच्या कार्यकाळातील अनुभव आणि नेतृत्वामुळे डॉक्टर बसवराज तेली हे महाराष्ट्र पोलीस दलातील एक प्रतिष्ठित अधिकारी म्हणून ओळखले जातात. ही ओळख यासाठी महत्वाची आहे की महाराष्ट्रामध्ये अनेक IPS officers असू शकतात, जसं श्री सचिन पाटील आहेत, ते आपल्या सांगली जिल्ह्यातले आहेत, ते पूर्वी नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक होते, धाराशिवचे पण पोलीस अधीक्षक होते. तर आता बसवराज तेली हे SITचे प्रमुख आहेत. बरं, त्यांच्याबरोबर त्यांचे इतर सहकारी कोण आहेत त्याचेही तपशील आम्ही काढलेले आहेत, तेही आम्ही तुम्हाला तपशील सांगतो. प्रयत्न हाच आहे की या घटनेचा ज्या पद्धतीने श्री सुरेश धस हे मागोवा घेत आहेत, तर एक माध्यमकर्मी म्हणून जी खरोखरची गोष्ट आहे ती तुमच्यासमोर मांडायची. आणि ह्या प्रकरणामध्ये 10 जणांची जी SIT team नेमण्यात आली त्याच्यामध्ये IPS Basavaraj Teli, police उपअधीक्षक अनिल गुजर, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय सिंग जोनवाल, पोलीस उपनिरीक्षक महेश विघ्ने, पोलीस उपनिरीक्षक आनंद शिंदे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक तुळशीराम जगताप आणि मग पोलीस हवालदार मनोज वाघ, पोलीस नाईक चंद्रकांत काळकुटे, पोलीस नाईक बाळासाहेब अहंकारे, पोलीस शिपाई संतोष गीते. म्हणजे एक IPS officer, एक DCP म्हणजे DYSP लेवलचा एक ऑफिसर आणि 4-5 फौजदारांची ही टीम ही ह्या प्रकरणातला सगळा जो काही गुंता आहे तो सोडवण्याचा प्रयत्न करेल. म्हणजे संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणामध्ये जो आरोप होतो आहे की ह्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड हाचा सहभाग आहे, तर त्या अनुषंगाने ही SIT स्थापन झालेली आहे, ती चौकशी करेल. हे महत्वाचं आहे, कारण ज्या पद्धतीनं कालही मुख्यमंत्र्यांनी निसंदिग्ध शब्दामध्ये सांगितलं की ह्या प्रकरणामध्ये कितीही मोठा व्यक्ती असला तरी त्याच्या विरोधात पुरावे असतील तर आम्ही त्याला सोडणार नाही. पण पुढचं वाक्य मुख्यमंत्र्यांचं असं होतं की जे राजकारण करतायत त्यांच्याकडे मी फारसं लक्ष देत नाही. जर स्वतःच मुख्यमंत्री राजकारण करणाऱ्याकडे लक्ष देणार नसतील आणि योग्य ते पुरावे संबंधित आका आणि सोकॉल्ड त्यांच्याही आका या संदर्भामध्ये असेल, कारण आता ज्या पद्धतीनं सुरेश धस यांनी हे सगळं वातावरण महाराष्ट्रासमोर मांडलं आहे त्या पद्धतीनं आपण बघू शकतो की ह्या केसमध्ये जेवढे म्हणून आका आणि सुपर आका आहेत त्यांना ह्या तपासाच्या फेऱ्यात आणावं असा प्रयत्न सुरेश धस यांचा आहे. आणि आणखीन एक महत्वाची गोष्ट, मी 2-3 दिवस झाला सुरेश धस यांच्या मुलाखतीसाठी आम्ही त्यांच्याशी बोलत आहोत, ते सध्या मुंबईमध्ये आहेत आणि त्यांनी आम्हाला असं सांगितलं की सुरेश धस हे ह्या प्रकरणामध्ये आपले आत्ताच ज्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि लोकसभेची निवडणूक लढली त्या उज्ज्वल निकम यांचा ह्या प्रकरणामध्ये सरकारी पक्षाचे वकील म्हणून सहभाग व्हावा यासाठी ते प्रयत्न करतायत. उज्ज्वल निकम हे निष्णात वकील आहेत, याबद्दल काही दुमत नाही, कारण त्यांनी अगदी कसाब सारख्याला सुद्धा फाशीची शिक्षा मिळवून दिलेली आहे. सो थांबूया आपण इथे. यातली प्रत्येक छोटी मोठी घडामोड ही महाराष्ट्रासमोर आणणं गरजेचं आहे, कारण खरोखरच महाराष्ट्रातला एखादा जिल्हा हा जर असा आपला कायदा आणि सुव्यवस्थेमुळे बिहार आणि उत्तर प्रदेशच्या लोकांना भविष्यात असं वाटू शकेल की आमचा बीड जिल्हा झालाय, तर मग त्या जिल्ह्यामध्ये समूळ उच्चाटन करण्याच्या दृष्टीने जर सरकार प्रयत्न करत असेल तर त्यातले सगळे तपशील तुम्हाला सांगायला पाहिजे. थांबूया आपण इथे. आमचे हे जे व्हिडिओ आहेत ते कसे वाटतात ते तुम्ही जरूर कळवा. हे व्हिडिओ लोकांपर्यंत जाऊ द्या, कारण हे लोकांपर्यंत जोपर्यंत जाणार नाही तोपर्यंत ह्यातली प्रत्येक गोष्ट आम्हाला कळणार नाही, तुम्हाला कळणार नाही. आणि त्या योगे जे तुमचा आणि माझा संवाद सुरू आहे की तुमच्याकडनं अनेक अनेक गोष्टी येत आहेत, तर त्या गोष्टी सुद्धा तुमच्यासमोर पोहोचणार नाही. आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा. थांबूया आपण इथे.